लहान मुलाची वाढ ही तो गर्भामध्ये असतानाच चालू झालेली असते, पण तो जन्मल्यानंतर त्याचे जे काही विकासाचे टप्पे कसे आहेत तर त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांच्या विकासाचे टप्पे काय आहेत ते बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. मुलांचे विकासाचे टप्पे सेम असतात, पण त्यांची जी काही गती आहे ती वेगवेगळी असू शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच मुलाच्या विकासाचे जे काही टप्पे आहेत ते जाणून घेणार आहोत. तर सुरुवात जो काही आजचा पहिला व्हिडिओ आहे, आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जन्मजात बाळापासून बाळ एक वर्षाचं होईपर्यंत त्याच्यामध्ये काय बदल होतात, त्याची कशी डेव्हलपमेंट, त्याचा कसा विकास होतो याविषयी माहिती बघणार आहोत. तर चला आता सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर बाळ ज्या वेळेस जन्मजात बाळ ते एक महिन्यापर्यंतच बाळ याच्यामध्ये काय बदल दिसत असतो, तर पालकांचा आवाज ते बाळ ओळखायला लागतं. आईच्या स्तनाच्या दिशेने ते डोकं वळवत असतं. रडून बोलणे, संवाद करणं, थोडं रडण्याच्या मार्फत बाळ संवाद करतं. त्याला जे काही व्यक्त करायचंय एक महिन्यापर्यंत ते रडून व्यक्त करत असत. तर अशा पिरियडमध्ये आपण हे बघितलं पाहिजे की आपण बाळाला उचलून घेतलंय आणि उचलून घेतल्यानंतर सुद्धा बाळ शांत होत नसेल, खूप रडत असेल, तर ते त्या बाळाचा मेंदू तर कमकुवत नाही ना याचं लक्षण असू शकतं. त्यानंतर बाळ एक ते दोन महिन्याचं झाल्यानंतर हसण्यासाठी सुरुवात करत असतं. पोटावर टाकल्यावर डोके वर करतं, गाणे म्हटल्यावर शांत होतं. तर अशा वेळेस आपण एक ते दोन महिन्याचं बाळ होतं तर ह्या गोष्टी ते कळत असतं. पण त्याला जर ह्या दरम्यान त्याला ऐकू येत नसेल तर त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर दोन ते तीन महिन्याचं बाळ झाल्यानंतर लोकांकडे पाहून ते हसायला लागतं. सोशल स्माइल त्याला त्या दरम्यान येतं. वेगवेगळे आवाज ते काढायला लागतं. त्याचा आवाज आपल्याला भले कळत नसेल पण ते आवाज वेगवेगळे काढायला लागतं. डोळ्यांनी वस्तूचा पाठलाग करायला लागतं ते बाळ. मान धरणं आता दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात बाळाला जमायला लागतं. पण ह्या वेळेस आपण काय बघितलं पाहिजे की बाळ हा एक सुरामध्ये रडतंय, त्याचं रडणं काही थांबत नाही. तर अशा वेळेस आपण डॉक्टरांचा सल्ला या दरम्यान घेतला पाहिजे. त्यानंतर तीन ते चार महिन्याचं ज्या वेळेस बाळ होतं त्यावेळेस तर हावभावासह आवाज काढतं. माणसाशी खेळणं त्याला आवडायला लागतं. त्याचा एक हात हा खेळण्यापर्यंत पोहोचतो, हात तोंडापाशी जातात. पण अशा वेळेस पालक काय करतात, त्याने जर आपल्या तोंडामध्ये हात घातला त्या बाळाने तर त्याचा तो हात काढायला लावतात. तर तसं करू नका. त्याला जे मुक्त पण त्याला वागू द्या. त्याचे त्याने जर बोट घातला तोंडामध्ये, हात घातला तोंडामध्ये, त्याला घालू द्या, कारण हे त्याच्या डेव्हलपमेंटचं लक्षण असतं. तर तीन ते चार महिन्याच्या बाळामध्ये तो जर मान धरत नसेल, त्याला चेहऱ्यावर हसूच नसेल, तर त्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं असतं. सहा महिन्याचं ज्या वेळेस बाळ होतं त्यावेळेस ते पालथं पडता येतं त्याला, वस्तू तोंडापाशी आणतं ते बाळ, परिचित चेहरे त्या बाळाला ओळखू येत असतात, त्याच्या नावाला ते प्रतिसाद देतं. पण आपण जर त्याचे दोन ते तीन नावं ठेवलेले असतील तर तो थोडा कन्फ्यूज होतो, पण तो नावाला प्रतिसाद देणं चालू करत असतो. पाठीवरून पोटावर तो होत असतो. पण ह्या दरम्यान आपण काय बघितलं पाहिजे, सहाव्या महिन्याच्या बाळामध्ये बाळ जर पाठीवरून पोटावर होत नसेल, ते हुंकारत नसेल, तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. त्यानंतर सहा ते आठ महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं त्यावेळेस ते माघ माघ रांगणं चालू करतं. प्रसंगी ते थोडं पळतं देखील, पण ते त्याचं रांगणं चालू करत असतं. बारीक वस्तू पडलेल्या असतील, काही धान्याचे दाणे वगैरे काही पडलेले असेल तर ते आपला आपसूक तोंडामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असतं. खेळणी एका हातामधनं आता दुसऱ्या हातामध्ये घेणं त्या बाळाला जमायला लागतं. नावाला छान प्रतिसाद देतं बाळ ह्या सहा ते आठ महिन्यामध्ये. पण अशा वेळेस काय बघितलं पाहिजे आपण, तर शरीर कडक तर नाही ना, त्याला लूजनेस म्हणजे लुळापणा तर नाही ना त्या बाळाला, किंवा एक हात काम करतोय आणि एक हात कामच करत नाही, या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे त्या बाळामध्ये. बाळ ज्या वेळेस नऊ महिन्याचं होतं तर ते आधाराशिवाय बसणं त्याला आता शक्य होतं. अनोळखी व्यक्तीला बघून ते बाळ घाबरायला लागतं, नाही या गोष्टी त्याला कळायला लागतं नाही म्हटलेलं. आणि बऱ्याच मुलांमध्ये एक ते दोन दुधाचे दात नवव्या महिन्यामध्ये येत असतात, काहींमध्ये येत नाही पण बऱ्याच याच्यामध्ये येत असतात. तर नवव्या महिन्यामध्ये आपण काय बघितलं पाहिजे, आपलं बाळ जर भावना दर्शवत नसेल, त्याच्या चेहऱ्यावर कोणत्याच भावना नसतील, आवाजाला ते बाळ प्रतिसाद देत नसेल, तर ते आपण बघितलं पाहिजे. आणि आता शेवटचा जो बाळ एक वर्षाचा होतं त्यावेळेस, बाळ एक वर्षाचं ज्या वेळेस होतं तर त्यावेळेस आई वडील जर त्याला सोडून थोड्या वेळाकरता कुठे गेले, त्याला नजरेस आले नाही, तर ते रडायला लागले. टाटा, काका, मामा, दादा यासारखे काही दोन तीन शब्द त्याला जमायला लागतं, ते बोलायला लागतं. आधाराशिवाय उभं राहतं. पहिल्या वाढदिवसाला जे बाळ जे आहे ते आधाराशिवाय उभं राहण्याचा प्रयत्न करतं. तर अशा वेळेस आपण काय काळजी घेतली पाहिजे, आधाराशिवाय उभं राहता येत आहे का, त्याला आपण जे काही बोलतोय त्याला तो रिस्पॉन्स देतोय का, ते समजतंय का, ते आपण बघितलं पाहिजे.
आणि बाळ अशा वेळेस काही उच्चार काढत नसेल, टाटा बाय बाय करत नसेल तर आपण हे बघितलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.